वरणगाव फॅक्टरी खुनाने हादरली. अठ्ठेचाळीस वर्षीय सुपरवायझरचा खून, कौटुंबिक वादातून भावानेच भावाचा खून केल्याचा संशय. वरणगाव फॅक्टरी वसाहतमध्ये अठ्ठेचाळीस वर्षीय खून झाल्याची घटना बुधवारी सव्वा दोन वाजेच्या सुमारास घडली आहे. वरणगाव आयुध निर्माणी वसाहतमध्ये क्वार्टर नम चव्वेचाळीस टाईप थ्री मध्ये प्रदीप जयसिंग इंगळे हे फॅक्टरीत सुपरवायझर पदावर नोकरीवर राहत होते. नेहमीप्रमाणे ते ड्युटीवर गेले होते. दुपारी ते जेवणासाठी घरी आले असता त्यांचा लाकडी बॅटने व इतर वस्तूने मारून खून करण्यात आला आहे. सदर घटना पोलिसांना कळताच वरणगाव पोलीस स्टेशनचे A P I Bharat Chaudhari, S I Gangurde Saheb, S I Sushil Sonawane, पोहेका Sandeep Bansode, Sukhram Savkare, home guard Ram Chaudhari, Mahesh Chaudhari घटनास्थळी पोहोचले. घटनास्थळी सुरक्षा विभाग कर्मचारी व व्यवस्था अधिकारी यांनी सुद्धा भेटी दिल्या असून फॉरेन्सिक लॅबतर्फे तपासणी करण्यात येणार आहे. सदर घटना कौटुंबिक वादातून घडल्याचा कयास असून संशयित म्हणून मयताचा भाऊ सतीश इंगळे दोन व्यक्तींना पोलीस स्टेशनकडून ताब्यात घेण्यात आले आहे. मयत प्रदीप इंगळे हा मुक्ताईनगर येथील रहिवाशी होते. भुसावळ पोलीस उपविभागीय अधिकारी कृष्णांत पिंगळे यांनी घटनास्थळी भेट दिली आहे. सदर घटना स्टेट बँक परिसरात घडल्याने व हा प्रतिबंधित एरिया असल्याने नागरिकांनी सुद्धा या ठिकाणी गर्दी केली होती. मयत प्रदीप यांच्या डोक्यावर व छातीवर वार केल्याचे समजते. या घटनेत खून होतेवेळी मयताचा अकरा वर्षीय मुलगा सुद्धा उपस्थित असल्याचे सांगितले जात आहे. रात्री उशिरापर्यंत वरणगाव पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. मनोहर लोणे, Divya Maharashtra news, Varangaon.